आज आपण आलेलो आहोत पुढच्या सीनवर. तोच जो मगाशी तुम्हाला जो सनसेट पॉईंटच्या इथला जो धबधबा होता त्याची जी ओहोळ होती तीच ओहोळ ही मागच्या साईडने म्हणजे डोंगराच्या साईडने एकदम ती कशी असते ती बघतो. हा गाव दहिवलीच गाव आहे, दहिवली गावाच्या मागची खूप सुंदर आहे मित्रांनो. वन डे पिकनिकसाठी अत्यंत सुंदर अशी, मला तर खूप आवडले एकदम. पाहू शकता तुम्ही. हो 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 हो, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. ही पुढे जाऊन आपण जिकडे मगाशी आता त्या पुलाजवळ होतो, जो तुम्हाला पाठवलेला हे सीन दाखवला आहे तो आहे तो. एक नंबर निसर्ग. तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यात दाखवतो सगळं आहे, पाहू शकता. सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो, सुंदर. तो डोंगर आहे आणि त्या डोंगराचा हा धबधबा आणि धबधब्याची ही ओहळ अशी येते, इथून तुम्हाला दिसत असेल ओहळ पूर्ण. आणि ही अशी येऊन इथे अत्यंत सुंदर रूपात ही अशी पुढे वाहते. वन डे पिकनिकसाठी अत्यंत सुंदर मित्रांनो सीन आहे, मस्तच. तुम्हाला इथे येणार काही प्रॉब्लेम नाही आहे, गाडी घोड्याचा पण काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्ही वॉकेबल त्या ज्या पुलावर होता तिथून फक्त 5-10 मिनिटावर पुढे हा सीन आहे. खूप सुंदर आहे. दहिवली गावात बदलापूर. सुंदर असं निसर्ग बघू शकता मित्रांनो सिनारिओ तुम्ही. गावातली लोक स्थानिक येत आहेत. वाव, खूप भारी, खूप भारी, खूप भारी. आणि ही गावातली पोरं हे ओहळ एन्जॉय करायला आलेत.
पकडायला म्हणजे.
हां, इझिली पार केली नदी. <laughs> खतरनाक. तिकडे असं वाटतंय मित्रांनो पाऊस आहे डोंगरात. सुंदर सुंदर.
तर मस्त अशी ओळ आहे. बघू शकताय, एकदम मस्त व्ह्यू आहे. हा, ये. वा, खूपच सुंदर मित्रांनो, आणि अतिशय सुंदर असा सिनारिओ आहे. वन डे पिकनिकसाठी एन्जॉय करण्यासाठी याच्यापेक्षा सुंदर सिनारिओ नाही. अजिबात खोल नाही आहे. ढोपराच्या वरती म्हणजे इतकं इतकं पाणी असेल भारीच भारी. तुम्ही लहान मुलांना घेऊन या, मोठ्या माणसांनी या, खूप सुंदर आहे. त्या धबधब्यावर जाण्यापेक्षा, रिस्क घेण्यापेक्षा ना, माझं म्हणणं आहे की ह्या ज्या धबधब्याच्या ओहळ आहेत ना त्याच्यावरती तुम्ही एन्जॉय करा, कारण धबधब्यावरती रिस्क खूप असते. पाणी कसं आहे, शेवाळ आहे काय आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही हा जो सिनारिओ घेताय हा अतिशय मस्त. कुठेही बसू शकता, दगडावरती बसून पाण्यात पोहू शकता. आता इथे तर तुम्ही पोहू पण शकता, कारण मग इतकं इतकं पाणी आहे. म्हणजे खास करून मी त्या लोकांसाठी सांगतोय ज्यांना फक्त एन्जॉय करायचं आहे, ज्यांना जास्त रिस्क घ्यायची नाही, छान असं निसर्ग एन्जॉय करायचा आहे. तर वन डे पिकनिकसाठी तुम्ही पूर्ण गोल बघू शकता. पूर्ण गावाचा एकांत आहे, शांत आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात गाव आहे आणि बसू शकता. लहान मुलांना, जर म्हातारी वगैरे वयस्कर, म्हातारी म्हणण्यापेक्षा वयस्कर लोक असतील तर ती लोकंसुद्धा इथे येऊन पूर्ण एन्जॉय करू शकतात. हा तुम्ही पाण्याचा प्रवाह बघू शकता. हा पाणी प्रवाह हा अजिबात खोल नाहीये, काय नाही, आणि निसर्गरम्य आहे. खूप एन्जॉय करू शकता. इथे तुम्ही बसू शकता. तुम्हाला बाहेर तुम्ही बसून दाखवतो. खूप असा सुंदर निसर्ग आहे. आणि हे आपल्या गावात असताना आपण कुठे कुठे शोधत बसतो मोठमोठे धबधबे, आणि त्या ठिकाणी खूप गर्दी असते, तिथे मग अजून काही प्रॉब्लेम्स असतात त्या ठिकाणी पोहोचायचा. पण जर आपल्या जवळपास कुठे असेल तर एन्जॉय करायला काय मित्रांनो, तोच पाणी, तोच निसर्ग, अजून काय. या.
बस बाय, चलो. ओके. सुंदर असं आहे मित्रांनो, अतिशय सुंदर असं निसर्ग आहे. इथून पण पूर्ण तुम्ही इथे बसू शकता, बसून व्हिडिओ काढू शकता. आता मी इथे बसू शकतो, पण ते परत कपडे ओले झाले तर पुढे जायचं आपल्याला दुसऱ्या सीनला, तरी सुद्धा बघतो एक पॉईंट.
हाय.
व्हिडिओ खालून मार जरा. म्हणजे सह्याद्रीच्या कुशीतून आलेलं पाणी, ज्याला आपण म्हणतो माउंटन वॉटर, खूप सुंदर. मन प्रसन्न झालं मित्रांनो. काही म्हणा, मोठ्या धबधब्यावर जाऊन जे मन प्रसन्न होत नाही ना, ते अशा छोट्या छोट्या ओहळमध्ये सुद्धा मन प्रसन्न होतं आणि खूप भारी वाटतं. या, एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, आता आपण हा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण सध्या मी कसं जास्त ब्लॉग एकत्र करत नाही, मग ते पुढे जाऊन जास्त हे होतात. आपण 5, 7, 8 मिनिटाचे, 10 मिनिटाचे व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला अलग अलग व्हिडिओ, अलग अलग ठिकाणचे स्पॉट दाखवतोय. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कळवा कमेंट करून, आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. एवढे पण आजूबाजूचे धबधबे आहेत, नेरळ, माथेरान रोड किंवा अजून पुढे जाऊन कोकणातले किंवा अजून कुठे, आपण जेवढे पण स्पॉट आपल्याला आवडतील, छान वाटतील, तिथे आपण जाऊन एक्सप्लोअर करू आणि त्याची तुम्हाला माहिती देऊ की तो कुठे आहे आणि तिथे कसं जायचं. त्यामुळे आता चला, नमस्कार. चला तर तिकडे बोला. वा, ओके, एन्जॉय.